टोटल 16 एकर क्षेत्र आहे. त्यात प्रति एकर 20 टन माल निघत आहे. तर एकरात आमचं साधारणपणे 10 ते 12 लाख रुपयाचं उत्पन्न होत आहे. 12 लाखाचं उत्पन्नाप्रमाणे यंदा 1 कोट 80 लाख ते 2, 2.25 कोटापतोर जाण्याची अपेक्षा आहे. आतापतोर 12 एकराचं हार्वेस्टिंग झालेलं आहे. आता 2-2.5 एकराचा प्लॉट चालू आहे. 2-2.5 एकराचा प्लॉट बाकी आहे. माझं नाव युसुफ मकबूल शेख, राहणार कासेगाव बेंदवस्ती, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मी माझ्या ढवळे साहेब कन्सल्टंट आहेत, म्हणजे माझ्या द्राक्षाचे द्राक्ष गुरु. आणि मी ह्यावेळेस रेसकोर्स वापरलं तर मला रेसकोर्सनं असा रिझल्ट मिळाला की बॉटम टू वरपर्यंत एकसारखे मण्याची लांबी मिळाली, लस्टर चांगलं मिळालं. आणि माझ्यावर वारंवार सचिन जगताप साहेब बी येऊन केव्हा तरी प्लॉटला व्हिजिट करतात. आणि ह्यावेळेस 2024मध्ये सगळ्यापेक्षा हाय रेट मलाच मिळाला. 16च्या 16 एकर माझं एक्सपोर्टला माल चाललेला आहे. तर त्यातला आतापतोर 10-12 एकर हार्वेस्टिंग झालेला आहे. तर त्यातून काही व्हरायट्या 65 रुपये किलो निघल्यात, काही व्हरायट्या 60 रुपये निघल्यात. लमसम माझ्या अंदाजाने माल निघाल यंदा आपल्याला 250 टनाच्या वर, 280 ते 90 टन. आपण आयलॉग बी वापरतो, आयलॉगचा बी रिझल्ट चांगला आहे. शूटबेरी म्हणून जे शुगरसाठी औषध आहे ह्यांचं आयडियलचं, ती एक नंबर औषध आहे. Bottom to tail to head म्हणजे सगळं शुगर एकसारखी मनात येते. NH5 बी आपण वापरतो, NH5 बी रिझल्ट चांगले आहेत NH5चे. टोटल 16 एकर क्षेत्र आहे. त्यात प्रति एकर 20 टन माल निघत आहे. तर एकरात आमचं साधारणपणे 10 ते 12 लाख रुपयाचं उत्पन्न होत आहे. 12 लाखाचं उत्पन्नाप्रमाणे यंदा 1 कोट 80 लाख ते 2, 2.25 कोटापतोर जाण्याची अपेक्षा आहे. आतापतोर 12 एकराचं हार्वेस्टिंग झालेलं आहे. आता 2-2.5 एकराचा प्लॉट चालू आहे. 2-2.5 एकराचा प्लॉट बाकी आहे. द्राक्षे गुरु आमचे ढवळे साहेब आणि RR export यांच्याशी आम्ही निगडीत आहे. एक्सपोर्ट आम्ही त्यांचा आभार मानतो. सगळे शेख परिवार आम्ही त्यांचे अभिनंदन करतो.